कुड्याचं झाड आणि ही अशी त्याची फुलं बघा.
तर याच छानशा फुलांची मी तुम्हाला आज रेसिपी दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चला तर आज मी आलेली आहे बहिणीकडे करमाळा येथे आणि पाऊस पडलेला आहे, तर इकडे मस्त गवत निघालेलं आहे आणि तुम्हाला भाजी दाखवते, ती म्हणजे कुड्याची भाजी. तर याच्या फुलांची आहे आणि शेंगांची सुद्धा भाजी केली जाते. तर आपण आज तीच भाजी घ्यायला आलेलो आहोत. <laughs> चला, दम लागतोय ना? जंगलात भाज्या पण असतात आणि औषधं पण असतात. आता इथे तुम्हाला एक शेंग दाखवते मी, मुड्डूम शेंग.
किती बाया झालता बघ वर शेंगा.
वा, जरासं जडीबुटी भिजल्यात त्या आता. हे असं आहे झाड मुड्डूम शेंग. जेव्हा पोट वगैरे दुखतं ना तेव्हा ही शेंग उगाळून देतात. म्हणजे असे भरपूर प्रकारे याचा औषधामध्ये उपयोग होतो आणि अशा विकायला सुद्धा असतात. हे बघा, दाखवा जवळ येऊन दिसतात. हे बघा, अशा शेंगा असतात, अशा पिळदार. आणि हे आहे त्याचं झाड, दाखवा इकडे. हे बघा, अशी पानं आहेत त्याची. हे बघा, इथे मध्ये सुकलेल्या पण आहेत भरपूर अजून, पण ते पाण्यात भिजले त्याच्यामुळे खराब झाले. आणि एवढे आपण काढले औषधी शेंगा. कांदे बघा इथे निघालेत. हे बघा वेळ मस्त आहेत. पारे पण आणले असते ते खोदले असते. हे बघा किती वेळ निघाले. हा वेळ, हा बघा कांदांचा वेळ. हे बघा इथे पण आहेत, इथे पण सगळे तेच आहेत. पक्ष्यांचा आवाज बघा मस्त.
आणि इकडे बघा माझ्या मागे ती झाडं आहेत. हे बघा सफेद कलरची फुलं येतात आणि त्याची भाजी केली जाते. तर या सफेद फुलांची म्हणजेच कुड्यांच्या फुलांची भाजी केली जाते आणि शेंगांची सुद्धा असते. चला भाजी खुडू. आणि हे बघा, हे आहे कुड्याचं झाड.
आणि या फुलांना ना हलकासा सुगंधसुद्धा येतो.
इथे पण आहेत आणि याची भाजी केली जाते. हे बघा, तर हे बघा, हे आहे कुड्याचं झाड आणि ही अशी त्याची फुलं फुलं काढू आपण. मच्छर चावायला लागले. पूर्ण झाडच खाली केलं आपण. हे बघा, असं सफेद कलरचा चीक निघतो त्याला. ती वर येते, काढा तुम्ही, वर येते.
फुलं टोपली पडायची.
पडेल तसं.
हे बघा, एवढी फुलं भेटली आपल्याला. आणि हे असं झाड असतं बघा त्याचं, हे अशी पानं, हे बघा, हे अशा त्याच्या शेंगा असतात, ह्या सुकलेल्या आहेत, अशा जॉईंटमध्ये येतात दोन अशा शेंगा असतात. ते पण अजून पण आहे तिथे, ते घर आणू तोड तिथे सुकलेली. हे बघा, हे पण दोन मध्येच आहेत अशा. त्या जेव्हा हिरव्या आणि कोवळ्या असतात ना तेव्हा याची भाजी करतात. मस्त. भाजी ठेवायला हे सागाचं पान तोडू. चला तर अशा प्रकारे आपण जे कुड्याची फुलं होती ती तोडलेली आहेत, भाजी तर घेतलेली आहे. आणि आपण दोन भाज्या घेण्यासाठी आलो होतो, एक म्हणजे ससकांत आणि इथे दिसली म्हणून आपण कुड्याची भाजीसुद्धा घेतली, म्हणजे कुड्याच्या फुलांची. आणि तुम्हाला मी सांगितलं की कुड्याच्या फुलांची आणि शेंगांची दोन भाजी केली जाते.
त्याची
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
चला तर फुलं घेऊन मी आलेली आहे घरी आणि मी साफ करून घेतलेले आहेत. त्याचे देठं आणि फुलं ही वेगळी केलेली आहेत. तर याची भाजी कशी करतात ते मी आधी तुम्हाला सांगणार आहे. तर ही जी फुलं आहेत ते आपण धुवून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून वाफायला ठेवणार आहोत.
मच्छर चावायला लागले.
आणि जास्त काही वेळ लागत नाही ही वाफून घ्यायला. तर अशा प्रकारे झालेलीच आहेत आणि हे आता पाणी आपण काढून ही फुलं पिळून घेणार आहोत. हे बघा, सगळं पाणी काढलेलं आहे, पण थोडी गरम आहेत त्याच्यामुळे थोडं मी वाट बघते.
तर हे बघा, मी पूर्ण पाणी यातलं काढून घेतलेलं आहे आणि ती फुलं थोडीशी मोकळी करून घेतलेली आहे. आणि या भाजीसाठी आपल्याला भरपूर सारा कांदा आणि भरपूर लसूण लागणार आहे, कारण ही जी भाजी आहे ती आपण तेल कांद्यावरच टाकणार आहोत.
झाडच खाली केलं आपण.
तर मी इथे तेल घेतलेलं आहे कढईमध्ये. इथे तेल गरम झालेलं आहे आणि लगेच आपण त्याच्यात कांदा आणि लसूण टाकून घेतलेला आहे. तुम्ही यावर हवं तर मिरचीसुद्धा टाकू शकता, पण मी इथे मिरची नाही वापरणार आहे. तर कांदा मस्त लाल झालेला आहे. तर यामध्ये आपण हळद, थोडासा गरम मसाला आणि थोडंसं तिखट टाकणार आहोत, कारण इथे मिरची नाही घेतलेली आहे मी, आणि चवीपुरतं मीठ. आणि हे सगळं आपण मिक्स करून ह्यामध्ये जी आपण फुलं पिळून घेतलेली आहेत ती टाकणार आहोत. आणि ही फुलं जी आहेत ती थोडीशी अशी मोकळी करून टाकायची, कारण आपण ती पिळून घेतलेली आहे त्याच्यामुळे त्याचे असे गोळे तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे मस्त एकत्र करून आणि थोडाच वेळ आपण वाफवून घेणार आहोत. आणि ही भाजी शिजायलाही जास्त वेळ काय लागत नाही, अगदी 5 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. आणि आता पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, त्याच्यामुळं जंगलामध्ये अशा भरपूर साऱ्या ज्या भाज्या आहेत, म्हणजे प्रत्येक सीझनला ज्या आपल्याला भेटत असतात त्या आपण आवर्जून खाल्ल्या पाहिजेत. आणि या भाज्यांमध्ये खूप सारे असे औषधी गुणसुद्धा असतात किंवा त्या त्या हंगामामध्ये या भाज्या आपल्या शरीराला खूप फायदे देणारे ठरतात, त्याच्यामुळे आवर्जून खाल्ल्याच पाहिजेत. आणि चला, इकडे बोलता बोलता आपली भाजी जी आहे ती मस्त तयार झालेली आहे. जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल आणि माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनेलवर येत असतात आणि घर बसल्या तुम्ही सुद्धा याचा आनंद घेऊ शकता. चला तर स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा. बाय बाय.